Latur शहरालगत असलेल्या महाराणा प्रताप नगर असेल, म्हाडा कॉलनी असेल किंवा रिंग रोडचा जो बायपास रस्ता आहे, या रस्त्यांवर अवैधरित्या दारू विक्रीचं प्रमाण जे आहे ते अतोनात वाढलेलं आहे आणि त्यामुळं कुटुंब उद्ध्वस्त होतानाचे चित्र जे आहे ते लातूर शहरामध्ये आता समोर येताना पाहायला मिळतं आहे. लातूर शहराला लगत असलेला महाराणा प्रताप नगरमधली एक घटना आहे. उमेश आडे या तरुणानं दारूच्या नशेमध्ये आत्महत्या केलेली आहे आणि त्यामुळं खळबळ माजलेली एकतर या घटनेनं. आणि आपण जर पाहिलं तर अवैध दारूचा जो प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढल्याचं या घटनेनं पुढं आलेलं आहे. आणि विशेष आहे की उमेश आडे याच्या वडिलांचा देखील अवैध दारू विक्रीमुळंच किंवा दारू प्राशन केल्यामुळं एक वर्षाच्या आत मृत्यू झालेला आहे. त्याच्या घराची ही अवस्था आपण दाखवत आहोत. या हे घर सांगतंय की हे कुटुंब मजुरी करून जगत आहे आणि मजुरी करत असताना जे अवैधरित्या या वस्तीमध्ये दारू विकली जाते किंवा आसपासच्या वस्त्यांमध्ये किंवा दारूच्या रिंग रोडवर जी दारू बोकाळलेली आहे आणि त्यामुळं मृत्यू वाढलेले आहेत आणि यावर नियंत्रण आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातात, मात्र यावर नियंत्रण आणण्यास प्रशासन कुठेतरी अपयशी ठरताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. सहा महिन्यापूर्वीच उमेश आडे या तरुणाचं लग्न झालेलं होतं आणि आज तो आपल्यामध्ये नाही आहे आणि त्याचं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं चित्र आहे. वडील पण गेलेले आहेत. मला सांगा साहेब, सामाजिक कार्यकर्ते आहेत या भागातले, आपण त्यांच्याकडनं जाणून आहोत. मला सांगा, दारूबंदीसाठी म्हणून कसे प्रयत्न केले जात आहेत आणि प्रशासन त्याला म्हणजे दुजोरा देत आहे का, काही नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न होत आहेत का?
या ठिकाणी सर्वसामान्य जी नागरिक आहेत Maharashtra मधले म्हणा, माझ्या माझ्या गावातले म्हणा, दारू कुणालाच आवडत नाही. दारू बंद झाली पाहिजे यासाठी बरेचसे आंदोलनं झाले आमच्या पण गावामध्ये. ग्रामपंचायतीने ठराव पाठवले बऱ्याच वेळेस प्रशासनाकडं, पण प्रशासनाचं धोरण असं आहे की लोक मेले तरी चालतील पण त्यांना महसूल मिळाला पाहिजे. मग ते सरकारी दुकानं असतील किंवा अवैध दारू विक्री करणारे लोक असतील, त्यांची दारू विकली पाहिजे. ही एक षडयंत्र Maharashtra शासनानं या ठिकाणी अवलंबलेलं आहे. त्याचा परिणाम या गावामध्ये महाराणा प्रतापनगरमध्ये अशी एक घटना घडली की हृदयाला सुराख पडतील अशी रत्न घटना सहा तारखेला घडलेली आहे. उमेश आडे हा अत्यंत गरिबीतून जीवन जगणारा कार्यकर्ता होता. गरीब गरिबी काय असते, ऊसतोडी करणे, ऊसतोडी संपल्यानंतर मोलमजुरी करणे, ही कुटुंब कुटुंबाचा गाडा भागवत असताना एक सहा महिन्यापूर्वी आठ दहा आठ महिन्यापूर्वी त्याचे वडील वारले, दारूच्या नशेतच वारले आणि आज सहा तारखेला उमेश वारला. त्यांना सकाळी पाच वाजता दारू मिळते आमच्या गावामध्ये. इथं पाच वाजता दारू पिली आणि सात वाजता लगेच गळफास घेतली दारूच्या नशेमध्ये. अवैध दारू विक्री करण्याचा जो काही धंदा या या ठिकाणी चालू आहे, या ठिकाणी म्हणण्यापेक्षा आमच्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी हा धंदा सुरू आहे. प्रशासनाला सांगितलं, जिल्हा दारूबंदी अधिकाऱ्याला सांगितलं, पण त्या लोकांचं काहीही लक्ष नाही. परंतु आज मी या तुमच्या टी व्ही नाईनच्या माध्यमातून मी निर्वाणीचा इशारा देतोय, जर प्रशासनानं आता तातडीची कारवाई करून तात्काळ ही जर अवैध विक्री बंद नाही केली दारूची, तर आम्ही कायदा पाळणार नाही.
दारू दारूचं जर प्रमाण आपण लक्षात घेतलं तर लातूर शहराच्या रिंग रोडवर म्हणजे बायपास रस्त्यांवर दारूचं प्रमाण हजारो शेकडो हॉटेल्स आहेत ज्यामधून सर्रासपणे दारू विकली जाते. उमेशच्या आजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मला सांगा, उमेशनं आत्महत्या केली त्याचं कारण काय?
तिचं कारण काही नव्हता. तिनं लय चांगला होता, पण अं, जायचं आणि पिऊनच यायचं, जायचं आणि पिऊनच यायचं. त्या लोकावाला दहा वेळेस सांगितलं, तुम्ही दारू बंद करा, हे लेकरं पिऊ लागलेत, लहान लहान आहेत, ह्यांच्या का वया नाहीत, हे दारू पिऊन मेल्यानंतर तुम्ही कसं करणार? आम्ही काय घरी बोलू लालाव का त्यांना? दारू प्यायला आम्ही घरी बोलू लालाव का? मग म्या म्हणलं, तुम्हाला काही ती लायसन काढलेली आहे का दारू विकायची? तुमचं एवढं कसं गंभीर काळज करून तुम्ही दारू विकालो कशासाठी? हे लोकांचे घर जाळायसाठी.
मुलगा गेला आणि आता नातूही गेला, जगायचं कसं?
हां, मुलगा बी गेला आणि नातू बी गेला, आता जगायचं आम्ही कसे आणि राहायचं कसे? असं म्हणून सगळ्याला सांगितलं, हात जोडून पाय पडलं तरी त्यांना घाम येईना.
कोविडच्या काळापासून जर आपण लक्षात घेतलं तर गेल्या दोन तीन वर्षांमध्ये हजारो परवाने जे आहेत दारू विक्रीचे ते प्रशासनानं दिलेले आहेत आणि त्यामुळं आणि त्या उपर अवैध दारू जी आहे ती लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर शहरामध्ये आणि आसपासच्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बकळली आहे. आता या अवैध दारूनं बळी घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्रशासनानं याकडं लक्ष देत तातडीनं अवैध दारूवर नियंत्रण मिळवायला हवं. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.